नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. टेट एक्झाम सुरू आहे, त्यामध्ये I C T या घटकावर तुम्हाला प्रश्न येत आहेत. याच अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. I C टीवर संपूर्ण क्वेश्चन्स आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. हेच क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये येणार आहेत, त्यामुळे ज्यांची एक्झाम अजून झालेली नाही त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. त्यामुळे तुम्हाला एक्झाममध्ये शंभर टक्के याचा फायदा होईल. त्याचबरोबर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक एक आहे, I C टीचे पूर्ण अर्थ काय आहे? I C टीचा पूर्ण अर्थ काय आहे? फुल फॉर्म काय आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक C, Information and Communication Technology हा I C टीचा पूर्ण अर्थ आहे. पुढील प्रश्न आहे, M O O C S या संज्ञेचा पूर्ण अर्थ काय आहे? M O O C S या संज्ञेचा पूर्ण अर्थ काय आहे? याचं उत्तर आहे मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्सेस. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, दीक्षा पोर्टल कोणत्या उद्देशासाठी वापरले जाते? दीक्षा पोर्टल हे कोणत्या उद्देशासाठी वापरले जाते? उत्तर आहे शिक्षक व विद्यार्थ्यांसाठी डिजिटल शिक्षण यासाठी दीक्षा पोर्टल वापरले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ई गव्हर्नन्स म्हणजे काय? ई गव्हर्नन्स म्हणजे काय? उत्तर आहे माहिती तंत्रज्ञानाद्वारे प्रशासन. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, टी ई टी आणि टी ए आय टी परीक्षांमध्ये I C टीचा मुख्य उपयोग कोणत्या गोष्टींसाठी होतो? टी ई टी आणि टी ए आय टी या परीक्षांमध्ये I C टीचा मुख्य उपयोग कोणत्या गोष्टींसाठी होतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरील सर्व, म्हणजेच ऑनलाईन अर्ज करणे, अभ्यासक्रम विश्लेषण करणे आणि परीक्षा प्रक्रियेचे डिजिटायझेशन करणे या तिन्ही घटकासाठी याचा वापर होतो. पुढील प्रश्न आहे, स्मार्ट क्लासरूम म्हणजे काय? स्मार्ट क्लासरूम म्हणजे डिजिटल साधनांनी सुसज्ज वर्ग. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, I C T मध्ये हार्डवेअर कोणते आहे? I C T मध्ये हार्डवेअर, खालीलपैकी हार्डवेअर कोणता आहे? तर उत्तर आहे कीबोर्ड. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, I C T मध्ये सॉफ्टवेअरचा उपयोग काय आहे? I C T मध्ये सॉफ्टवेअरचा उपयोग हार्डवेअरला कार्य करण्यासाठी आदेश देणे म्हणजेच कमांड देणे हा सॉफ्टवेअरचा उपयोग आहे. पुढील प्रश्न आहे, गुगल फॉर्मचा उपयोग प्रामुख्याने कशासाठी केला जातो? गुगल फॉर्मचा उपयोग हा ऑनलाईन फॉर्म तयार आणि प्रतिसाद गोळा करण्यासाठी केला जातो. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, I C T म्हणजे इनपुट डिव्हाइस कोणते आहे? I C टीमध्ये इनपुट डिव्हाइस हे स्कॅनर आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. आता यामध्ये प्रिंटर म्हणजे आउटपुट डिव्हाइस आहे, ज्याद्वारे आपण प्रिंट काढू शकतो, आणि मॉनिटर म्हणजे ज्याच्यावर आपण जे कार्य करतोय ते दिसतं त्याला मॉनिटर म्हणतात, स्क्रीन थोडक्यात. आणि स्पीकर सुद्धा आउटपुट डिव्हाइस आहे, त्याच्याद्वारे आपण आवाज ऐकू शकतो. पुढील प्रश्न आहे, ईमेलचा फुल फॉर्म काय आहे? ईमेलचा फुल फॉर्म इलेक्ट्रॉनिक मेल आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पी डी एफ म्हणजे काय? पी डी एफ म्हणजे printable document format, sorry portable document format. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फायरवॉलचा उपयोग कोणत्या गोष्टींसाठी होतो? फायरवॉलचा उपयोग नेटवर्कचे संरक्षण करण्यासाठी होतो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, क्लाउड स्टोरेज म्हणजे काय? क्लाउड स्टोरेज म्हणजे इंटरनेटवर आधारित डेटा साठवण करण्यासाठी क्लाउड स्टोरेज वापरले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, I C टीमध्ये प्रेझेंटेशन सॉफ्टवेअर कोणते आहे? I C टीमध्ये presentation software M S PowerPoint आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिक्षण क्षेत्रात I C T वापरल्याने काय फायदे होतात? आन्सर आहे वरील सर्व, म्हणजे वेळ वाचतो, संवाद साधन वाढताना सृजनशीलता वाढते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डिजिटल इंडिया अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? डिजिटल इंडिया अभियान हे दोन हजार पंधरा साली सुरू झाले. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पहा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, I C T आधारित शिक्षणात एल एम एस म्हणजे काय? उत्तर आहे लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीम. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, मुलांचा सहभाग वाढवण्यासाठी शिक्षकांनी कोणती I C T साधने वापर-, वापरावी? मुलांचा सहभाग वाढवण्यासाठी शिक्षकांनी कोणती I C T साधने वापरावीत? आन्सर आहे वरील सर्व, म्हणजेच गेम बेस्ड लर्निंग असेल, ऑडिओ कथा असेल आणि व्हिडिओ क्लिप्स असतील. पुढील प्रश्न आहे, I C टीचा उपयोग परीक्षा व्यवस्थापनात कसा होतो? I C टीचा उपयोग परीक्षा व्यवस्थापनामध्ये वरील सर्व प्रकारे होतो. आन्सर आहे प्रश्नपत्रिका तयार करणे, उत्तरपत्रिका तपासणे आणि निकाल प्रसिद्ध करणे. पुढील प्रश्न आहे, ऑनलाईन शिक्षणात सर्वात जास्त वापरले जाणारे सॉफ्टवेअर कोणते आहे? ऑनलाईन शिक्षणामध्ये सर्वात जास्त वापरले जाणारे सॉफ्टवेअर कोणते आहे? याचा आन्सर आहे गुगल मीट आणि झूम ॲप्लिकेशन किंवा झूम सॉफ्टवेअर हे जे आहे ते ऑनलाईन शिक्षणामध्ये सर्वाधिक वापरले जाणारे सॉफ्टवेअर आहे.
पुढील प्रश्न आहे, I C टीचे शिक्षणामध्ये कोणता तोटा असू शकतो? I C टीचा शिक्षणामध्ये कोणता तोटा असू शकतो? याचं उत्तर आहे इंटरनेटवर अवलंबित्व. जर इंटरनेट नसेल तर तुम्ही शिकवू शकणार नाही, शिक्षण घेता येणार नाही. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना एकलेपणा, कारण की ग्रुप जे असणार, ग्रुप तुम्ही व्हिडिओ कॉलद्वारे किंवा त्या सॉफ्टवेअरद्वारे तुम्ही शिक्षण द्याल, पण विद्यार्थी हा स्वतंत्र असेल, एकटाच असेल. त्याचबरोबर डोळ्यांचं नुकसान सुद्धा यामुळे होतं. यामुळे याचं उत्तर आहे वरील सर्व, पर्याय क्रमांक डी याचा आन्सर होईल. पुढील प्रश्न आहे, एन ई पी दोन हजार वीस नुसार I C T शिक्षणासाठी कोणती बाब महत्त्वाची आहे? उत्तर आहे संगणक ज्ञान असेल, डिजिटल साधनांचे प्रशिक्षण आणि ऑनलाईन शिक्षण कौशल्य हे तिन्ही शिक्षणासाठी महत्त्वाचं आहे. यामुळे याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक डी वरील सर्व. पुढील प्रश्न आहे, I C T आधारित शिक्षणाची संकल्पना मुख्यतः कोणावर आधारित आहे? उत्तर आहे विद्यार्थी, पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, टी ए आय टी म्हणजे टेट परीक्षेसाठी I C T विषयाचे प्रश्न कोणत्या प्रकारचे येतात? ठीक आहे, वरील सर्व प्रकारचे येतात, तांत्रिक ज्ञानावर येतात, व्यावहारिक उपयोगावर येतात आणि शैक्षणिक संकल्पनेवर संकल्पनेवर सुद्धा आधारित प्रश्न येतात. ठीक आहे, अशाच प्रकारचा व्हिडिओ जो आहे तो मी संध्याकाळी अजून एक तुम्हाला बनवून देईन आणि हे क्वेश्चन जे आहे ते तुम्ही रिव्हिजन करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा.